यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार सामना होताना दिसतोय. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून सुद्धा चांगलीच रस्सीखेच झाली आहे. तर कोण कोणाचा मित्र आहे आणि कोण कोणाचा शत्रू आहे हेच कळेनासं झालंय. पुणे जिल्ह्यातल्या पुणे शहर, मावळ, शिरूर, बारामती या लोकसभा मतदारसंघात चौथ्या टप्प्यात म्हणजेच 13 मे रोजी मतदान होणार आहे. आणि मावळ मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून श्रीरंग बारणे 22 एप्रिल रोजी दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर त्यांच्या उमेदवारी अर्जावरून इतकी चर्चा का होतीये? तुम्हाला आठवत असेल तर श्रीरंग बारणे विरुद्ध पार्थ पवार ही लढत रंगली होती आणि या लढतीमध्ये पार्थ पवार यांचा पराजय झाला होता. तर यंदा महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत बारणे आपला उमेदवारी अर्ज दाखल करून जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. पण गेल्या निवडणुकीत जसं मी म्हणाले की त्यांचे प्रतिस्पर्धी होते पार्थ पवार आणि यावेळेस पार्थ पवार यांनाच बारणे यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निमंत्रण देणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता त्यांच्याकडून पराभव झाला, त्यांच्याच प्रचारासाठी पार्थ पवार येणार असल्याची चर्चा मावळ मतदारसंघात सुरू आहे. महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी राष्ट्रवादीकडून अजित पवार सुद्धा येणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये श्रीरंग बारणेंच्या उमेदवारी अर्ज भरताना केल्या जाणाऱ्या शक्ती प्रदर्शनाबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे.